सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मालेगाव तालुक्यातील 14 बीएलओंवर थेट पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आल्याने शासकीय कर्मचाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली असून मतदार यादी संबंधित दिलेल्या कामकाजात कुचराई केल्याचा ठपका या बीएलओंवर ठेवण्यात आला आहे. याबाबत त्यांना आधी कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली होती, मात्र तरीही हलगर्जीपणा केल्याने ही कारवाई करण्यात आली आहे. सध्या निवडणूक आयोग आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीची तयारी करत असून निवडणुकीचे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघात बीएलओंना मतदान प्रक्रियेशी निगडीत विविध कामे करण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. मात्र तालुक्यातील 14 बीएलओ यांनी मतदार यादीशी संबंधित कामकाजात कुचराई केल्यामुळे त्यांच्यावर छावणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती तहसीलदार नितीनकुमार देवरे यांनी दिली. गुन्हा दाखल करण्यात आलेल्यांमध्ये महापालिका कर्मचारी, ग्रामपंचायत कर्मचारी, शिक्षक आणि अंगणवाडी सेविका यांचा समावेश असल्याचं देवरे यांनी सांगितलं.
115 मालेगाव बाह्य या मतदारसंघामध्ये मतदार नोंदणी अधिकारी आदरणीय सीमा आहिरे मॅडम उपजिल्हाधिकारी आणि मी सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी म्हणून गेल्या 6 महिन्यापासून काम बघत आहोत. तर या ठिकाणी 331 BLO यांची नेमणूक आम्ही केलेली आहे. गेल्या 6 महिन्यामध्ये बरंचसं मतदार यादीचं काम चाललं, त्याचबरोबर हाऊस टू हाऊस सर्वेक्षणाचं सुद्धा काम सुरू होतं. 331 पैकी जे BLO होते, तर जवळपास हे 14 जे आम्ही निवडले, तर त्यांचं काम अतिशय पुअर होतं. म्हणजे मीटिंगला न येणे, त्याचबरोबर आम्ही ज्या काही नोटिसा त्यांना देत होतो तर त्या नोटिसांनासुद्धा उत्तर न देणे, त्याचबरोबर हाऊस टू हाऊस सर्वेक्षणामध्ये सुद्धा त्यांनी शून्य काम केलेलं होतं. त्यामुळे आम्हाला दुसऱ्या यंत्रणेमार्फत ते कामं करून घेणं भाग पडलं आणि त्यामुळे आदरणीय मतदार नोंदणी अधिकारी सीमा आहिरे मॅडम यांच्या आदेशानुसार आम्ही त्या ठिकाणी 14 BLO यांच्यावर छावणी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे.
कोणाकोणाचा समावेश आहे सर त्याच्यात?
याच्यामध्ये 14 जणांमध्ये काही प्राथमिक शिक्षक आहेत, काही अंगणवाडी सेविका आहेत आणि महानगरपालिकेचे कर्मचारी आणि शिक्षकसुद्धा आहेत.
जागर जनस्थानसाठी आमीन शेख, मालेगाव.